नमस्कार मंडळी, Rabale कोलीवाड्यामधनं तुमचं स्वागत आहे. तर आपला मित्र आहे रुपेश पाटील, त्यांनी आज आपल्याला आमंत्रण दिलं आहे Rabale कोलीवाड्यामध्ये. काय बघायला मिळणार आहे आज?
तर माझ्या मामाच्या घरी आज लग्न आहे मावळीचं, ते वरमाई इकडून निघणार आहे.
हां, तर मुलेखंड कोळीवाडा, दिवाला कोलीवाड्याची वरमाई बघितली तुम्ही. आज आपण Rabale कोलीवाड्यामध्ये वरमाई कशी निघते ते बघणार आहोत. आणि इथे बघा कोळी. हाय, काय नाव तुमचा?
कविश.
आणि तुझा?
तृण्मय.
तृण्मय आणि कविश. हां, काय मावरा धरायला जाता हो?
पापलेट.
पापलेट. हां, आणि तू काय बोंबील? हां, बोंबील आणि पापलेट धरायला जातात बघा. हां, आणि इथे वरमाई सजलेली आहे बघा. नमस्कार नमस्कार नमस्कार. हॅलो. हो, तुम्ही थंडा पिता विचारत पण नाही आम्हाला, थंडा घेता काय?
त्यांनी विचारायला पाहिजे ना.
हो, तुमच्या हातात थंडा आहे, विचारायला पाहिजे पाहुण्यांना. हे बघा, हा, आपण सर्वजणी मस्त सजल्यात बघा. नमस्कार. कोण तुम्ही वरमाईच्या? हां, आधी ठरवा. हां, बाची. हां, बाची, आत्या, काकी. हां, पण कोणी वाटत नाही, सर्व छोटेच वाटतात एकदम. हां हां, आणि ते वरमाई बघा, दोन दोन वरमाई आहेत. हां, हो, आई आणि काकी आहेत बघा. नमस्कार. हो, आणि इथे पण नमस्कार. काय नाव तुमचं? हां, सुरेखाताई आहे तिथे. आणि छोटी बघा. हाय, तुझं नाव काय? काय नाव? साईशका. साईशका आहे बघा इथे. हा, तर वरमाई आहे, पण इकडे नवरीची आई आहे. नमस्कार. हो, कसं वाटतंय आज सर्व भावाकडनं माहेरीमध्ये तुम्हाला आज खूप मान देणार आहेत, कसं वाटतंय? खूप आनंद झाला ना? हा, माहेरी आल्यात आणि माहेरी त्यांचा मानपान केलाय, मस्त सजवली. आणि आता सासरे घेऊन जातील ना तुम्हाला? हां, हे बघा, हीच आपल्या सर्व कोलीवाड्यामध्ये परंपरा असते, तीच बघायला मिळते तुम्हाला. नमस्कार. तुम्ही पण वरमाई आहे ना? हां, दोघ नवरी मुलीची काकी. मग काकीला पण मान दिलाय काय? हो, हे बघा. अच्छा, काकींना पण मान दिलाय आणि आईला तर मान असतोच. हां, म्हणून दोघींची आरती ओवाळताना दिसतात बघा. तर वरमाईला तर बघितलीच. वरमोला, वर मावला, दोन वर मावले. हां, वर मावलेना पण बघा, त्यांना पण मानपान, त्यांची पण आरती करताना ओवाळताना दिसतात बघा. हो.
नवऱ्याची आई, बाबा, काका आणि काकी.
मी पण नवरीची मामी आहे. खूप आनंदाचा दिवस आहे आज. आम्ही याच दिवसाची वाट बघत होतो आणि आम्हाला खूप एन्जॉय करायला आता तर सुरुवात झाली आहे, पण असं वाटते का खूप एन्जॉय केले, अजून 3 दिवस बाकी आहेत.
अरे वा. बर. हो, मग काय काय होणार आहे आज? वरमाई आहे, उद्या?
आज उद्याला हल्दीचा दिवस आहे.
हा,
उद्या हल्दीमध्ये आम्ही मामी लोक वगैरे खूप डान्स वगैरे करणार.
सर्व काही हळूहळू होतंय. आज वरमाईचा तुम्हाला फंक्शन बघायला मिळणार आहे बघा, Rabale कोलीवाड्यामधला. तर आता माहेरी आहेत आणि माहेरीवरनं सासरे जाणार ना? हा, आपले कोलीवाड्यामध्ये सर्व माहेर आणि सासरे असतात. तर आता हळूहळू मिरवणूक काढूया आणि वरमाईना घेऊन जाऊया सासरला. त्या बघा ओटी भरताना दिसतात. हो आई नमस्कार, बरे आहो ना? हो, वरमाईला आज नाव घ्यायला लागते हो, माहिती आहे ना? वरमाईला नाव घ्यायला लागते आज. हो, काल नाही घेतला, हे बघा काल नाही घेतलं बोलतो नाव. नवीन नवीन सुचवून ठेवा हा, आणि कोण सुचवल त्याला पण नाव घ्यायला लावू आपण. ओ अशोक सर नमस्कार. हो, तुम्हाला पण नाव घ्यायचं आहे. हा हा, आठवण देऊन ठेवते. एकदम छान नाव घ्या जोड्यानी तुम्ही. आणि शिल्पाताई पण आल्यात, वर्माच्या बहीण आहेत ओटी भरण्यासाठी. बघा ही प्रथा बघा, नवीन प्रथा काहीतरी बघायला मिळते तुम्हाला. आज लक्ष्मी आहे ना वरमाई, म्हणजे आज लक्ष्मीचा रूप आहे, म्हणून त्यांच्या पायावरती बघा स्वास्तिक वगैरे पाडतात. साईशका कुठे चालली तू? माऊच्या लग्नाला. हा, तू पण माऊच बनून आलीस बघ. तू छोटी वरमाई आहे. हा, छोटी वरमाई बघा, तशीच सजली ना, मस्त दिसतेस. आणि कोळी मामा बघा पापलेटवाला, डान्स करशील ना आता? सुरुवात केली का बँड वाजलं का करशील ना? हा, हिच्या सोबत कर. हा, दुसरा बोंबीलवाला कुठं आहे? हे इथं वडापाव खाता येतो. हा, मामा आणि यो, हा दोन मामा आणि भांजी बघा. हा हॅलो, नवीन आली बघा कोणतरी. काय नाव तुझं? हा इशिका. डान्स करणार ना? हा, सर्वजणी मिळून आता वरमाईची मिरवणूक काढणार आणि फुल डान्स करणार बघा. रुचिराताई आहे, त्यांची नाव घेण्याची खूप इच्छा आहे. हा, तर होऊन जाऊ द्या.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सोमनाथरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. <laughs> मग दुसरं नव्हतं ना.
आता या वरमाई नाही तरी पण किती छान नाव घेतलं बघा. तुम्हाला आणखी भारी घ्यायचं आहे. चला आता बँजूवाले आलेत, आता वाजत नाचत जाऊया आपण.
पहिली वरमाई सजून डायरेक्ट लग्नाने यावायची ना, आता पहिल्या दिवशी काढतात, आधी दिवशी काढतात, मग टाइम पण मिळतंय आणि सर्वांना मजा करायला पण मिळतंय ना.
बघायला.
हा हा,
काही पार्लर मध्ये जातर मग एकटीच वरमाई राहते.
एकटीच वरमाई राहते. बरोबर बरोबर. मग छान कल्पना आहे ज्याने कोणी केली, लग्नाच्या आधी करायची. हो, आणि ते सर्वजणी आहेत. आई बघताय ना व्हिडिओ? हा, कसे असतात व्हिडिओ? हा, छान असतात ना. Thank you, thank you ओळख दाखवल्याबद्दल. चालेल, चला.
चला तर हळूहळू वरमाई येते आता सासरला आणि त्याच्या आधी तुम्हाला जो लग्न कार्य होणार आहे, जो हल्दीचा फंक्शन होणार आहे, त्याचा स्टेज कसा सजवला आहे, कसा मांडव बांधला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा. मस्त मेन हायवेच्या बाजूलाच त्यांचं घर आहे आणि घराच्या बाजूला जी जागा आहे त्याच्यामध्ये बघा कशी सजावट केली, कसा मांडव सजवला आहे ते बघा, खूप छान. हो ताई नमस्कार. हो नमस्कार नमस्कार. हो मस्त मस्त, तुम्ही बरे आहेत ना? हो नमस्कार. श्रीला नाही घेऊन आले? हा, श्रीचे बाबा दिसतात बघा इकडे. भरपूर सारे कार्यक्रम होत असतात आपल्या आगरी कोळी हल्दीमध्ये बघा. सर्व पाहुणे वेट करतात वरमाईचा आहे बघा. नमस्कार. हो आई नमस्कार. हो. तर तुम्हाला मांडव दाखवला, आता जिचा मांडव आहे त्या नवरी मुलीला पण भेटवतो बघा. तर उषाताई आहेत, नमस्कार. हो, नवरीची ओळख करून द्या.
ही माझी भाची आहे. Rabale गावात आम्ही हळदी आलेलो आहोत. आज भीतीचा दिवस आहे, उद्या हळद आहे, आज वरमाई आहे, त्यासाठी आम्ही धमाल करायसाठी इकडे आलेलो आहोत.
आणि ते ऐश्वर्याताई आहे, नमस्कार. आणि तुमच्या लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हो, खूप छान दिसतंय बघा सर्वजणी, मस्त, thank you. हां, तर ऐश्वर्याताईच्याच लग्नाला आलोय बघा आपण आज. वरमाई फंक्शन दाखवतो तुम्हाला. Thank you. हां, हे बघा मोठ्यांचा आशीर्वाद घेताना दिसतंय. चालेल. इकडे सीमाताई आहेत, नमस्कार. भाचीच्या लग्नाला आलेत बघा. हो, बरं वाटलं, thank you.
धमाल केली वा, मस्त सगळी जणी मस्त नाचल्या.
हा ना, धमाल केलीच पाहिजे ना.
हो ताई मस्त नाचल्या वा.
ताई मस्त नाचली.
हो एकदम एकदम भारी.
हा
हा सगळ्या जणी मस्त दिसत होत्या आणि मस्त नाचल्या. आता नाव घेतल्याशिवाय आतमध्ये जाऊन देऊ नका.
हा हा
हा वरमाई आली आता, तिचा पण मानपान करताना दिसतात बघा. आरती हळदी कुंकू लावताना दिसतात बघा.
हा, अगं 10.
10.
हा.
आता कॅश नाही, मी ऑनलाईन.
नाही, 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 नाही. ए वहिनी, घ्या घ्या, तुम्ही टाका घ्या. नाही नाही, 5000, 5000. नाव घ्या, नाव घ्या. हे बघ, ज्योती वर्मा बघ. नाही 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 नाही, दोघींचं नाही. ज्योती वर्मा. थांबा थांबा. अरे कितना खतम किया.
शंकराच्या पिंडीवर वेल घालून बसली नागिन, दिनेश रावांचं नाव घेते मयूरची बहीण.
ए, वहिनी, तू
वन बाटली टू ग्लास, नवरा माझा फर्स्ट क्लास.
थांबा, मी जोरात सांगते. कामिनी वहिनीने नाव घेतलं. वन बाटली टू ग्लास, नवरा माझा फर्स्ट क्लास. आम्ही जुळलं नाही, थांब परत.
परत सांगा, जुळला नाही.
शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून, दिनेश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
चांदीच्या वाटीत मटणाचे तुकडे, सोमनाथरावांचं नाव घेते, तोंड करा इकडे. घ्या प्रीती, घ्या.
चालेल चालेल, घ्या, इच्छा असेल तर घ्या. थांबा थांबा, घेताय, थांबा, घ्या.
<laughs> कॅमेरा चालू आहे, CCTV. या, welcome सासरमध्ये, welcome वरमाईंचा. चला तर सर्व काही झालेलं आहे, वरमाई आलेली आहे, नाव पण घेतलेलं आहे आणि इथे जेवणाची व्यवस्था आहे बघा. नमस्कार, हॅलो. हो हॅलो, नमस्कार नमस्कार. हो, काय आहे जेवणामध्ये? पुऱ्या,
पुरी भाजी, बटाट्याची
पुरी, हो व्हेज पुरी.
व्हेज लोणचं आहे, व्हेज पुरी आहे, व्हेज सॅलड आहे.
हा हा, सर्व सर्व व्हेज आवडीने खाणारे मित्र आहेत आपले. <laughs> व्हेज पुरी आणि व्हेज भाजी आहे सर्व. हे बघा, वैशाली इव्हेंट्स अँड कॅटरर्स याच्यामार्फे ही आपल्या जेवणाची व्यवस्था आहे बघा. मस्त पापडी, दाल फ्राय, पुरी, पनीरची भाजी, भात सर्व काही आहे बघा. आता व्हिडिओमध्ये दिसल्या किती घेतल्या पुऱ्या त्या, <laughs> त्याला देऊ नका. <laughs> आणि सर्वजण जे आलेत मिरवणूकमध्ये धमाल करून, ती सर्व मंडळी जेवायला बसलीत बघा, जेवणाचा लाभ घेताना दिसतात बघा. नमस्कार सर. हो, मस्त झाला हा इव्हेंट. तुमचं नाव घ्यायचा बाकी राहिला. हो, अजून 2-3 दिवस बाकी आहे, तेव्हा घ्या नक्की. हां, हे बघा छान व्यवस्था केली, सर्वजण आवडीने जेवतात बघा. इकडे बघा रेखाताई, शिल्पाताई आणि सर्व जेवायला बसलेत. कसं आहे जेवण? छान आहे ना? हो, हे बघा आवडलंय सर्वांना जेवण. हां, आणि मस्त आवडीने जेवण करतात बघा. करा करा, बंद केला कॅमेरा, करा. <laughs> धनाजी पाटील, उषाताई पाटील आणि दर्शना पाटील ताई आल्यात बघा. या जेवायला या. हो, वैशाली इव्हेंट्सतर्फे जेवण आहे आपल्या सर्वांना, या. <laughs> आणि आणखी एक मित्र जो आपल्यासोबत शूट करत होता, तर या मित्राच्या चॅनलवरती पण तुम्हाला वरमाईचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. काय नाव चॅनलचा?
विशाल राठोड.
हां, विशाल राठोड आपला मित्र आहे, इकडचाच, हां, ऐरोली गावातला आहे.
हा, इकडचं ऐरोली गाव.
नक्की सपोर्ट करा, नक्की चॅनलला भेट द्या, विशाल राठोड ना. हां, आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you दादा, thank you so much. धन्यवाद.
हॅलो. हॅलो.